चेन्नई, दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते डॅनियल बालाजी यांचे शुक्रवारी दुःखद निधन झाले. हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना चेन्नईस्थित एका रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ते अठ्ठेचाळीस वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे दाक्षिणात्य सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार डॅनियल बालाजी यांनी शुक्रवारी छातीत कळ येत असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर त्यांना रुग्णालयात हलवण्यात आले होते. डॅनियल यांनी दोन हजार दोन मध्ये एप्रिल मधातील या तामिळ चित्रपटातून भूमिकेत दिसला होता. त्यांना सूर्या, ज्योतिका यांच्या काखा काखा चित्रपटाने लोकप्रियता मिळाली. त्यांनी पोल्लाधवन, वेट्टयाडू विलायाडू, येन्नई विलायाडू, येन्नई अरिंधाल, अच्छाम एनबदु मदामय्यादा, भैरवा, वाडा चेन्नई, बिगिल आदी चित्रपटांत काम केले. आर्यावन हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला.